की प्रीतमताई महाराष्ट्रात एक नंबरच्या लीडनी त्या ठिकाणी येतील. पण मी हे सांगतो की संसदेमध्ये एक नंबरच्या लीडला एवढी सगळी मंडळी एकत्र असल्यानंतर यायला हरकत नाही.
दिलेला जे काही उमेदवार आहेत प्रीतमताई मुंडे यांना प्रचंड मताधिक्यानं महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्य घेत आपण त्यांना या राज्य देशाच्या पंचायतीमध्ये पाठवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
beed जिल्ह्याच्या खासदार ह्या देशामध्ये सर्वात जास्त मतांनी निवडून येतील याच्याबद्दल कुणी मनामध्ये शंका बाळगू नये. मी खासदार प्रीतमताई मुंडे यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आणि तिसऱ्यांदा या जिल्ह्याच्या खासदार सुद्धा महायुतीच्या ताईच होतील. हे ओझं मी माझ्या खांद्यावर याच्यासाठी घेतलंय की beed जिल्ह्याचा इतिहासामध्ये याच्या अगोदर अनेक आघाड्यांनी आपण निवडणुका जिंकल्या, पण ही निवडणूक अशी दाखवायची आहे की दिल्लीनं सुद्धा या बीडच्या ऐतिहासिक विजयाची नोंद घेतली पाहिजे.
बीडमध्ये लोकसभेसाठी भाजपचा उमेदवार कोण ही चर्चा गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. त्यावरच आता बीडमधील या नेत्यांनी थेट नाव घेत उमेदवारच घोषित केलाय. राष्ट्रवादीच्या आमदारांनी थेट भाजपच्या प्रीतम मुंडेंचं नाव घेत बीडचा उमेदवार ठरवून टाकलाय. बीडमध्ये महायुतीच्या नेत्यांची बैठक झाली. त्यात जिल्ह्यातील प्रमुख आणि मातब्बर नेते मंडळी उपस्थित होती. प्रामुख्याने राष्ट्रवादीचे नेते या बैठकीत आवर्जून उपस्थित होते आणि याच राष्ट्रवादीच्या आजी माजी आमदारांनी प्रीतम मुंडेंचं नाव घेत त्यांना तिसऱ्यांदा विक्रमी मतांनी बीडमधून विजयी करून द्यायचं हा निर्णय घेतलाय. भाऊ धनंजय मुंडेंनी तर आपल्या बहिणीला विजयी करण्याची जबाबदारीच खांद्यावर घेतली आहे. त्यावर प्रीतम मुंडेंनीही प्रतिसाद देत निवडणूक लढवणारच असे संकेत दिलेत.
तर तुम्हालाच हा प्रश्न विचारते की आता लोकसभेची निवडणूक झाली पाहिजे का बिनविरोधच काढलं पाहिजे आपल्याला? एकूण परिस्थिती बघता आपल्याला आज महायुतीचे उमेदवार म्हणून ही निवडणूक अक्षरशः बिनविरोध होताना दिसते. महायुतीचे उमेदवार म्हणते कारण भारतीय जनता पार्टीचे संस्कार आहेत ना, स्वतःचं नाव उमेदवार म्हणून डिक्लेअर करायचं नाही. पण त्याच बरोबरीने सर्व मित्र पक्ष आहेत, आता त्यांनी तर माझंच नाव डिक्लेअर करून टाकलंय, म्हणून मित्र पक्षांचा सन्मान करणं हे सुद्धा भारतीय जनता पार्टीचे संस्कार आहेत. त्या दोन्ही गोष्टींचा मला विचार करणं भाग आहे. तुम्ही म्हणत असाल मी उमेदवार तर मी उमेदवार म्हणलाच आहे आता ऑलरेडी, त्यामुळे बदल होऊ शकत नाही त्याच्यामध्ये आणि ते सगळं ऑन एअर गेलेलं आहे.
pritam munde देखील म्हणाल्या की नेते म्हणत असतील तर मीच उमेदवार, ठरलंय, आता बदल होऊ शकत नाही. त्यामुळे भाजपचा बीडमध्ये उमेदवार कोण, pankaja munde की pritam munde या चर्चेला आता पूर्णविराम मिळण्याची शक्यता आहे.
बीडमधील सर्वच नेत्यांनी प्रीतम मुंडेंच्या नावाची घोषणा केल्याने तसं काही ठरलंय का अशी चर्चा आहे. राष्ट्रवादीचे नेते जे मुंडेंविरोधात लढले तेच आता मुंडेंसाठी मैदानात उतरल्याने बीडमध्ये राजकीय वर्तुळात वेगळी चर्चा रंगली आहे. आता खरंच pritam munde विक्रमी मतांनी विजयी होतात का? राष्ट्रवादीचे नेते खरंच मनापासून मुंडेंसाठी प्रचार करतात का? प्रीतम मुंडेंनाच उमेदवारी मिळते की भाजपकडून ऐनवेळी बॉम्ब टाकला जातो आणि पंकजा मुंडेंच्या गळ्यात उमेदवारी दिली जाते, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण बीडमध्ये निवडणुकीआधीच नेत्यांचं हे मनोमिलन वेगळीच चर्चा घेऊन आलंय आणि यात प्रीतम मुंडेंची उमेदवारी फायनल होण्याची चिन्ह देखील दिसत आहेत. त्यामुळे आता भविष्यात काय होतं, बीडचा खासदार कोण होतं आणि नेते म्हणालेत तसंच काही होतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या नेत्यांची घोषणा आणि बीडचा उमेदवार कोण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.